मराठा आंदोलक तुकाराम पाटील यांची तब्येत खालावल्याने रविकांत तुपकर व तहसीलदार पवन पाटील यांच्या विनंतीवरून उपोषण तुर्तास स्थगित. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ गेल्या 2 दिवसांपासून श्री तुकाराम गटमणे पाटील यांनी त्यांच्या उटी बुद्रुक या गावातील पाण्याच्या टाकीवर आमरण उपोषण चालू केले होते. या उपोषणादरम्यान तुकाराम गटमणे पाटील यांची तब्येत खालावत चालली होती. हे पाहता गावातील व परिसरातील मराठा आंदोलक मोठ्या संख्येने उपोषणस्थळी दाखल झाले. या दरम्यान रविकांत तुपकर यांनी उपोषणस्थळी भेट दिली. याप्रसंगी परिसरातील मराठा आंदोलकांच्या भावना लक्षात घेता तहसीलदार पवन पाटील यांनी मराठा आंदोलक व तुकाराम पाटील यांच्यामध्ये समन्वय साधून मी शासन दरबारी तुमच्या मागणीचा अहवाल पाठवतो असे सांगून उपोषण स्थगित करण्याची विनंती केली. त्यानंतर तुकाराम गटमणे पाटील यांना ज्यूस देऊन उपोषण तुर्तास स्थगित करण्यात आले. याप्रसंगी अक्षय पाटील, सरपंच गजानन रोटे, ज्ञानेश्वर वाघ, गोपाल उमाळे, महादेव गटमणे, विठ्ठल खंडेराव, योगेश उमाळे, शत्रुघ्न गटमणे यांच्यासह शेकडो लोक उपस्थित होते.